काही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
छत्रपती संभाजीनगरातील टीव्ही सेंटर चौकात सामाजिक कार्यकर्त्या व शिवसेना महिला आघाडीच्या उपाध्यक्ष सौ राजश्रीताई साठे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सामाजिक कार्यात नेहमी अग्रस्थानी असलेल्या राजश्रीताईंच्या कार्याचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत भविष्यातही समाजहिताचे कार्य याच जोमाने सुरू ठेवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. राजश्रीताई साठे यांनीही उपस्थित मान्यवरांचे आभार मानत समाजसेवेसाठी सदैव तत्पर राहण्याची ग्वाही दिली.
आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून आपण सर्व जमलेलो आहोत आणि ते भरपूर काही कार्यक्रम, कुठेही कार्यक्रम असला तर शिवसेनेच्या अं, त्या प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत आणि आपण त्याच्याचमुळे आपण जमलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या उपशहर प्रमुख आहे त्या अं, साठेताई यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही महिला आघाडी सगळ्या इथं जमलो, त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांचं म्हणजे कार्य खूप छान आहे, कारण की कोणाच्या अडीअडचणी असल्या त्या धाव- धावून जातात. काही घाटीचे कामं असले तर तिथं पहिले त्या तिथं हजर होत्या आणि त्यांच्या लेवलला नाही झालं तर मला कॉन्टॅक्ट करतात, बोले ताई असं असं आहे, असं पेशंट आहे, तर साहेबाचं मार्गदर्शन होईल का? माझ्या यांनी जर झालं, माझ्या लेवलला मी सहकार्य करते, नाही झालं तर मी जयस्वाल साहेबाच्या माध्यमातून म्हणजे ज्या काही समस्या असल्या ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सॉल्व्ह करतो. व त्या खरंच खूप दर धडाडीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्ते आहे. त्याच्यामुळे मी त्यांना आमच्या महिला आघाडीच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते.
ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या लोकपरिषद न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.